प्रत्येक माणूस हा आनंदाचा शोध करत असतो. हा आनंदाचा शोध का करतो? त्याचं एकमेव कारण आपण जे हरवतो ते शोधत असतो. जे हरवलेलं नाही ते शोधणार कोण? आणि जे हरवलेलं नाही ते जर शोधायला लागला तर त्याला आपण मूर्ख म्हणू. म्हणून शहाणा कोण की ज्याचं हरवलेलं आहे व तो जो शोधतो आहे त्याला आपण शहाणा म्हणू. आज प्रत्येक माणूस सुखाचा शोध करत आहे. त्याचा आनंद स्वरूप तो हरवून बसलेला आहे आणि म्हणून जे हरवलं आहे ते तो शोधत आहे. वास्तविक पाहता त्याने आनंद शोधायला पाहिजे, पण आनंदाच्या त्याला जाणीव नसल्यामुळे आणि विषय सुख हे कमी जास्त प्रमाणामध्ये प्रत्येक जण अनुभवत असल्याने तो सुख सुख म्हणत असतो. हा आनंद आपल्याच ठिकाणी आहे म्हणून त्याला स्वानंद असं म्हणतात. स्वच्या ठिकाणी जो आनंद तो स्वानंद, म्हणून स्वानंद हा खरा सायंटिफिक शब्द आहे. मग ह्याला दुसरा शब्द स्वरूपानंद, म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी जो आनंद आहे त्याला आपण म्हणतो स्वरूपानंद. चित्तानंद म्हणजे चित्ताच्या ठिकाणी जी आनंदाची अनुभूती येते त्याला आपण चिदानंद म्हणतो. आणि परमानंद म्हणजे ह्या आनंदाला प्रमाण नाही म्हणून त्याला परमानंद असं म्हटलेलं आहे. ब्रह्मानंद हा सर्वात मोठा आनंद म्हणून ब्रह्मानंद असं म्हटलेलं आहे. ह्याला दुसरा शब्द म्हणजे आत्मानंद. आत्म्याच्या ठिकाणी आनंद वस्ती करून आहे म्हणून याला आत्मानंद. म्हणजे किती नावं आहेत हा आनंद. हा आनंद आपल्या ठिकाणी आहे. आज जगामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना हा आनंद म्हणजे स्वानंद आपल्याच ठिकाणी आहे ह्याची जाणीव नाही. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, देही असून या देव वृथा फिरतो निर्देव, देव असे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थे घामी. पहा, आनंद हा इथे तिथे नसून आपल्याच जवळ आहे. त्यामुळे आपण इथे तिथे आनंद न शोधता आपल्या जवळ जे आहे त्यातच आपण आनंदी राहायला पाहिजे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुम्हाला दुःखी राहायचं नसेल, आनंदी राहायचं असेल तर तुम्ही पहिले अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या तुम्ही घेऊ नका. कोणी काही म्हणत असेल, बोलत असेल तर कुठलीही गोष्ट तुम्ही मनाला लावून घेऊ नका. लोकांचं काम आहे बोलणं आणि लोक बोलत राहतात. आपण सगळ्या गोष्टींपासून अलिप्त करायला शिका. जेवढं अलिप्त राहायला शिकणार तेवढे लोकांच्या बोलण्याचा त्रास कमी होणार आणि आपण टेन्शन फ्री जीवन जगणार. पहा, जमतंय का? प्रयत्न करा अलिप्त राहायला.
समाधान म्हणजे आनंद. तुम्हाला जे हवं आहे ते मिळवलं नाही तर तुमच्याकडे असलेल्या गोष्टींमध्ये समाधानी राहणं म्हणजे आनंद. आयुष्यात कुठल्याच माणसांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, म्हणून जगात पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. कारण माणसांच्या अपेक्षा कधीच संपत नाही आणि त्याला आनंद कशात राहायचं हे समजत नाही, कुठल्या गोष्टीत राहायचं हे कळत नाही, म्हणून तो आयुष्यभर आनंदाच्या शोधात भटकत असतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जी पाहिजे तीच गोष्ट मिळायला हवी असं नाही. तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्यातूनही तुम्ही आनंद निर्माण करू शकता. कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद हा तेवढ्या पुरताच असतो, त्या अपेक्षापूर्तीच्या क्षणा इतकाच असतो, त्यानंतर नाही. त्यामुळे चिरकाल आनंद शोधायचा असेल तर तो काही नाही किंवा कुठल्या गोष्टीत नाही. यामध्ये शोधण्याऐवजी आपल्याकडे जे आहे त्यात शोधाल तर तो नक्कीच मिळेल आणि आपण समाधानी राहू. सहमत असाल तर स्वामी माझा पाठीराखा असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत ठराल. आत्मसन्मान जिथून तुम्हाला कुठल्याही जात नाही ते तुमच्यासाठी नसतं हे लक्षात ठेवा. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जात नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केले जाते, निग्लेक्ट केले जाते, दुर्लक्ष केले जाते, त्या ठिकाणी तुमचं काहीही काम नसतं, तुम्हाला मान नसतो, सन्मान नसतो, किंमत नसते. त्यामुळे अशा ठिकाणी तुम्ही जाऊन स्वतःचा आत्मसन्मान तुम्ही तुडवू नका, स्वतःचा आत्मसन्मान तुम्ही राखा. लवचिकता ठेवा. संकटांना तुमचा सर्वात मोठा शिक्षक म्हणून स्वीकारा, कारण ते तुम्हाला लवचिक बनवत असतात. आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळतं ते केवळ पुस्तकी असतं. आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्याला अनुभव शिकवत असतात. आपला सर्वात मोठा शिक्षक आणि गुरु असेल तर ते म्हणजे आपले अनुभव. आयुष्यात येणारे संकट आपल्याला शिकवतात, म्हणून कदाचित संकटांना सगळ्यात मोठा गुरु मानला जातो, कारण त्यांच्या इतका आपल्याला कोणीही शिकवून जात नाही. आपल्यासमोर आलेली संकटे, अडचणी या आपल्यातला संयम, धैर्य, सहनशक्ती आणि आपल्या लवचिकता या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि संकटाच्या काळात माणूस जितका लवचिक असतो तितका कदाचित इतर कुठल्याही वेळेस असू शकेल.
म्हणून संकटांना कधीच तुम्ही बघा की संकटे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठीच येत असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात संकटे आली म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका, डगमगून जाऊ नका, त्यांना त्यांचा तुम्ही आनंदाने स्वीकार करा. आपल्या आयुष्यातील आलेली ही खडतर वादळे, ही संकटे आपल्याला आपल्या आयुष्यातला योग्य दिशा देत असतात. आणि आपला विश्वास जर आपल्या स्वामींवरती असेल तर कितीही मोठे संकट येऊ द्या, आपली स्वामी आई आपल्या पाठीशी असते. आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी ती कायम असते. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. अनुभव तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचे अनुभव महत्त्वाचे आहे. जेव्हा तुमची संपत्ती कमी होत जाते, निघून जाते, तेव्हा तुमचे अनुभव टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या ये त्या जशा येतात त्या तशाच निघूनही जातात. प्रत्येकाची परिस्थिती सारखी राहत नाही. मग गरिबीतून श्रीमंत होणार असो किंवा श्रीमंतीतून गरिबी येणं, भौतिक गोष्टी निघून जातात, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे काही अनुभव येतात ते मात्र आयुष्यभरासाठी तुमच्यासोबत असतात. त्यामुळे गरिबीतून वर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अनुभव हा येत असतो आणि श्रीमंतीतून पुन्हा गरिबीत जाताना अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरतात. त्या अनुभवाच्या ज्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता, गेलेलं सगळं काही मिळू शकता अनुभवाच्या जोरावर. आणि आयुष्यात भौतिक संपत्ती, मालमत्ता कमी असली आणि अनुभव मात्र चांगला असेल तर खचून जाऊ नका. पैसा गेला तरीही तुम्ही अनुभवाने श्रीमंत असाल आणि तुम्हाला तर तुमच्या स्वामींची साथ असतेच. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, सर्व निशंक स्वामींच्या चरणी सोपवा आणि कर्म चांगले करा, सर्व काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्राप्त होईल. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा, Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.